माझी टिडनी गेली त्याचं कारण अजित पवार आहे तुम्ही गेला होता काय नेमकी चर्चा झाली काल बऱ्याच प्रमुख कार्यकर्ते निवडून आलेले जिल्हा परिषद सदस्य तालुका परिषद सदस्य नगरसेवक मोठे पदाधिकारी अशा सर्वांसह अनुभव आदरणीय मुख्यमंत्री आमचे नेते यांना भेटले त्यांना ग्राउंड रिएलिटी काय जमिनी स्तरावर काय अवस्था पवार वर्सेस पवार परंतु पवार वर्सेस जनता हा जो काही विरोधी मतदान जे त्यांना संधीच मिळते मतदान करण्याची आणि म्हणून लोक नाराज आहेत लोकांना देखील आपले मतदान बरोबर यांना करणार नाही अशी मानसिकता असल्यानंतर लोकशाहीमध्ये आपण योग्य त्या मतदारांना मतदान करण्यासाठीची संधी उपलब्ध करून द्यावी यासाठीचा हा प्रयत्नही त्यांना सांगितलं त्याच्याबरोबर माहितीचं टार्गेट आहे बारामतीचे आणि मग बा आज खाली ग्राउंड रिअलिटी काय आहे याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती मुख्यमंत्री मोदयांना दिली आपण इतर नेत्यांशी चर्चा करावी आपलं सर्वांचे दुप्सित एकच आहे की ह्या लोकसभा मतदारसंघ जिंकेल आणि तो जिंकत असताना काय वस्तू सुती आहे भोरमध्ये काय आहे जिंदापूरला काय आहे दौंडला काय आहे बारामतीच्या पश्चिम पट्ट्यात काय आहे ही सगळी माहिती मी त्यांना दिली बारावीच्या पश्चिम पट्ट्यात एक महिन्यापूर्वी झालेलं उपोषण आणि त्या उपोषणाच्या दरम्यान एका वरिष्ठ मातेने स्टेजवर सुप्र्या उभे असताना तुम्ही पंधरा वर्ष आम्हाला फसवलं आहे पाणी कुठे आहे पाणी कुठे आहे आणि आता आम्ही तुम्हाला फसवणार हे उघड अख्ख्या महाराष्ट्राबरोबर ती किट केली होती हे सगळं वास्तव त्यांना मिळतं मी जोपर्यंत या गड पर्याय लोकांना उपलब्ध नव्हता तोपर्यंत तो चर्चा आणि रिपोर्ट्स सरकारला पोलिसांच्या मार्फत फक्त दोघांच्या बद्दलच भूमगेच नाही विरोधी जो मतदार आहेत त्याच्याबद्दलची काही भावना ती रिपोर्ट्स गेलेलीच नाही आपण आता येणारे जे रिपोर्ट्स आहेत ते रिपोर्ट, रिपोर्ट जाणून घ्यावी अशा प्रकारची विनंती त्याच्यानंतर जो तुम्हाला वाटेल तो तुम्ही तुम्ही तुमच्या भूमिका ठाम आहात अजित पवारांसारखी प्रवृत्ती वाढली नाही पाहिजे या लोकांच्या हितासाठी मी जेव्हा गुंतवणीच्या पाण्यासाठी उपोषण करत होतो बाराजवळ पालकमंत्री असताना दुसऱ्या दुसऱ्या दिवशी पत्रकार सांगत होते आले नाही रामराजे निंबाळकर मंत्री होते त्यांना सांगितलं जायचं नाही मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते ते मला बोलले हे काय करणार हे दोन्ही डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहेत न आल्यामुळे ट्रेट वाढलं आणि माझी टिड्डी गेली त्याचं कारण आहे अजित वाढ आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे माझ्या मतदारसंघाला किडनी गेली किडनीमुळे हार्ट गेलं हार्टमधून एवढे मोठे ओपन हार्ट सर्जरी मला करावी लागली आजही मी डायलिसिसवर आहे एवढं सगळं असताना इलेक्शनच्या काळात मला चालता येत नव्हतं स्टेंड नऊ टाकल्या होत्या त्या काळामध्ये अजित पवारांनी शेवटच्या सभेत सासवतच्या पाचवी मराठी टेकल्यानंतर कशाला निवडणुका लढवता कशाला नाटक करता कशाला लोकांची सहानुभूती घेता कुठच्या गाड्या वापरता इतक्या नीच थरावर खाली गेलेली जे अशा अपप्रवृत्ती आहेत ना मस्ती समाजात नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका